आता सर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक चिंता होती जो पाऊस आहे परतीचा तर ते कसा राहणार बा परतीचा पाऊस जास्त राहणार आहे हो का मग काही सांगतो तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो तुम्ही काय करा सात तारखेला बघा तुम्ही ना सात आठ तारखेला तांबडा आबाळ होईल बघा हो हो होईल बघा कोणत्या साईड होईल आमच्याकडे परभणी कोण होईल हो का इकडून परभणी कोण होईल इकडून नांदेड कोण होईल इकडून आमच्या आमच्या भागाकडे दिसत तुम्हाला हा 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 साईडला हो मगच्या वेळेस आता नाही आता हे तुम्हाला आधीच सांगायला तुम्ही लगेच पुन्हा वाटल्याच फोटो करून मला पाठवा बर बहात्तर तासात किंवा तीन दिवसात पाऊस येणार वाशिम असं म्हणायचं डायरेक्ट हो का ही गोष्ट लक्षात ठेवा हे जर सगळे शेतकरी देखील ऐकायला वाटल्यास बघा तुम्ही आठ काही भागामध्ये सात तारखेला होईल आभास भागामध्ये आठ तारखेला होईल हो का आणि काय भागामध्ये नऊ तारखेला होईल मग झालं की बिलकुल तीन दिवसात पाऊस येतो इतर म्हणजे मला सुद्धा विचारायची गरज नाही पाऊस बरोबर आहे बरोबर आहे आणि पुन्हा काय होईल माहिती का सात आठ च्या दरम्यान लाईटवर किडे येतील बघा हां हा। किडे किडे पापडे का लाइटावरती हो बघा ना तुम्ही येतात का नाही हो हो बरोबर मी सुद्धा आधीच इन्स्टॉल टाकतो हो मी तर टाकणारच आहे तसं मी बी तुम्हाला व्हिडिओ पाठवून देणारच आहे चालतंय आणि आणखी एक काय करा शेतकऱ्याला सांगा आता ह्या आठ दिवसामध्ये करून घ्या म्हणाऱ्या आठ दिवसामध्ये समजा सात तारखे लोक हो समजा चांगले पाऊस बरसणार नाही का आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे एकदा सांगतो हे पाऊस कुठं कुठं चांगला म्हणजे सुरुवात कुठून होणार आहे हो सुरुवात होणार आहे कर्नाटक म्हणून बेळगाव कर्नाटक निपाणी तेलंगणा आणि त्याच्यानंतर लगेच तो सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर नाशिक इकडे धुळे जळगाव नंदुरबार पण पण थोडा कमी राहील समजा जळगाव धुळे थोडा जास्त राहील त्याच्यानंतर संभाजीनगर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली तिकड तिकडं राहील पुन्हा त्याच्यानंतर अकोला जिल्हा अकोट तालुका तसंच ते पाऊस अमरावती आणि ओके नागपूर भंडारा गोंदिया तर मग तेरा ते सोळाचा जरा जास्त पूर्व हैदराबाद तेरा ते सोळा आणि ऑगस्ट शेवटचा हो मनात त्याच्यानंतर मग हिंगोली, हिंगोली जिल्ला, जिल्ला, नांदेड परभणी हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा इकडे जामखेड जामखेड करमाळा तिकडे आटपाडी आता आट कडे खूप दिवस झाला पाऊस नव्हता आटपाडी इकडे बरोबर तिथं सुद्धा आता हे पाऊस आता सुरुवातीला आठ तारखेलाच येईल तिकडं आठ हो का म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस जिथं नाही पडला तिथं पडून जाईल जिथं कमी पडला त्यांना जास्त पडेल आणि सगळ्यांना मात्र जीवदान ठरणार आता जर उघडला नसतं बरं का पाऊस हो हो शेतकऱ्याचे जे कापूस लावणारे ते कापस जात होते बरोबर आहे बरोबर शेवटी निसर्गाला काळजी असते निसर्ग थांबित आहे कुठं ना कुठं तरी हो हो ते तर आहे सूर्यदर्शन झालं मी म्हणलो होतो ना चांगलं हो हो तुम्ही सांगितलं होतं की एक तारखेला व एकतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे हो, सूर्यदर्शन झालेलं आहे हो एक पुन्हा एकला दोन शेतकऱ्यांना एक चांगली उघडीप सुद्धा मिळालेली आता शेतीची कामं करण्यासाठी हो बर बर धन्यवाद सर आता पुढील रिकॉर्डिंग म्हणजे आपण उद्या मध्ये सविस्तर अपडेट घेऊया म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यांना जास्त पाऊस राहणार आणि कुठे कमी राहणार याबद्दल अपडेट घेऊया उद्या आणि ते तुम्ही धरण म्हणलं होतं ना म्हटलं पासष्ट झालं ते बरोबर आहे झालं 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 आता उद्याच्या पावसात त्याला ऐंशी टक्के व्हायलाच पाहिजे आता कधी म्हणजे ऑगस्टच्या शेवटीला ते एखाद कम्प्लीटच होईलच हो का सिद्धेश्वर हो येलदरी हा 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 येलदरी धरण सिद्धेश्वर धरण बरोबर आहे बरोबर आहे म्हणजे ऑगस्टच्या शेवटपर्यंत भरलं आणि शेतकऱ्याला सांगा की गणपतीच्या वेळेस परत एकदा पाऊस येणार हो का गणपत गणपती आगमन वेळेस बार बार धन्यवाद सर करा